यानंतर विशेष मार्गदर्शन करून समाज सुधारण्याचं कार्य ते करीत आहे. त्यानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. यानंतर आहोत. यानंतर अशोक साबळे फक्त संवाद केलेला नाही, त्यासाठी हा कार्यक्रम आज विशेष घेत आहोत. यानंतर यांचा सत्कार अंकुश आढावळे हे करतील. अरुण आव्हाड यांचा स्वागत सत्कार. कार्यक्रमाची खरी रूप आज आपल्या समोर या ठिकाणी वडवणी तालुक्यामध्ये घेत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेश भाऊ घोडे साहेब, सेना प्रमुख आझाद क्रांती सेना, त्याबरोबरच विशेष उपस्थिती संजय
आझाद क्रांती सेनेच्या वतीने विनंती करतो.
लागलाय वाढायला, चला रे विषमताही गाडायला, अरे जातीवाद वाढायला सुटले विषारी वारे. कोणी म्हणती राष्ट्रपतीची राष्ट्रपतीची राजवट लागू करा, कोणी म्हणती राष्ट्रीय सरकाराची कोणी बाजू धरा, कोणी म्हणती राष्ट्रीय सरकाराची मोडीत काढून ही लोकशाही ताकदीत काढून, घटना भीमाची मोडीत काढून ही लोकशाही ताकदीत काढून, मोकाट सुटले जातीयवादी, मोकाट सुटले जातीयवादी, लागले तू डोकेवर काढायला, अरे जातीवाद लागलाय वाढायला, चला रे विषमताही गाडायला, जातीवाद लागलाय वाढायला, चला रे विषमताही गाडायला. मंदिर.
ए रोहित, फोटो घे, फोटो. रोहित, फोटो घे.
चौकडचं घ्या रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. महिलाओं पर अन्याय रहेगा,
धरती पे तूफान रहेगा,
महिलाओं पर अन्याय रहेगा,
धरती पे तूफान रहेगा,
तोड़ कामगारों पर अन्याय रहेगा, कामगारों पर अन्याय रहेगा.
धरती पे तूफान रहेगा, धरती पे तूफान रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा.
क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळव्यांचा.
सभेच्या निमित्ताने तुम्हाला लढा लढण्यासाठी आत्मविश्वास यावा, जिद्द यावी, ताकद यावी आणि एक प्रकारचा तीव्र प्रकारचा व्यापक प्रकारचा असा लढा उभा राहावा, यासाठी मी विशेषांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक आपली
या प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेशभाऊ घोडे साहेब, आझाद क्रांती सेनेचे तसेच या ठिकाणचा शिंगारे, तसेच या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे व्यासपीठ, याबरोबरच या ठिकाणी जमलेले सर्व माझे बहीण आणि भाऊ, आज या कार्यक्रमाची प्रस्थापिता करीत असताना खरं तर मला असा आनंद वाटतो की आतापर्यंत अनेक कार्यक्रम आतापर्यंत घेतलेले जात होते, घेतले आहेत, परंतु अशा विशेष संवाद या असा संवादचा कार्यक्रम आतापर्यंत कोणत्याही नेत्यांनी घेतला नाही. खरं तर सांगायचं, आज भावनाची तळमळ कामगारांचे प्रश्न इतके बिकट आहेत, त्यांचे प्रश्न कितीही केले तर सुटता सुटत नाही. आज त्यांची परिस्थिती पाहिली, आज सर्वजण आपण पाहतो या ठिकाणी जातात, ते काही पैसे घेतात आणि थोडेफार आपल्या कार्यक्रमाला लागतील म्हणून ते कारखान्याला सहा सहा महिने जातात.
आणि त्या देशामध्ये विषमता नष्ट करण्यासाठी विशेषांनी अतिशय मोलाच्या मागण्या तुमच्यासाठी आमच्यासाठी माध्यमातून आझाद क्रांती सेनेच्या माध्यमातून होणार आहे. या
महामानवाने मानवाच्या कल्याणासाठी, सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, परिवर्तनासाठी आपलं योगदान दिलं, तुमचं माझं परिवर्तन केलं, त्या सबंध महामानवांच्या प्रती विनम्र अभिवादन करू. मी जास्त वेळ न घेता थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी ऊसतोड कामगार परिसंवाद म्हणजे चर्चासत्र ऊसतोड कामगार हा आमचा जन्म ऊसतोड कामगारामध्ये झाला आणि शेवट बी ऊसतोड कामगारामध्येच होतो की काय हा प्रश्न उद्भवला आणि त्यामुळे हे परिसंवाद या ठिकाणी संपन्न होत आहे. या परिसंवाद आझाद क्रांती सेनेचे क्रांती सैनिक आणि समोर बसलेले क्रांती पर्व, सर्वांनाच मानाचा सन्मानाचा जय भीम, जय अण्णा भाऊ जिंदाबाद आहे. परंतु प्रत्येक प्रश्नाला मी हात घालणार नाही. या ठिकाणी अभ्यासक आहेत, बोलणार आहेत, अनेक मुद्दे आहेत, पुस्तकही वाटले आहेत. एका शाहिराने सांगितलं, मंजुळा हे हातात हिरा आता रणात जायचंय तुला. आम्ही ऊस तोडायला जातो, आमच्या भगिनी त्या पुस्तकामध्ये नमूद केलेला आहे. आले हे कबूल करावं लागेल. परंतु साखर शाळा चालू राहते, शाळेमध्ये जिल्हा परिषद असेल, संस्था असेल, या साखर शाळा कुणाच्या ताब्यात आहे हे आम्हाला शोध घ्यावा लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. पोलीस स्टेशनला टाकण्यासारखा शिक्षक असेल त्याची झालेली आहे. उद्देश घेऊन पुढे निघालेले आहेत. बोलत असतो, जिनके हौसले बुलंद होते, त्यांचा उद्देश ध्येय आणि धोरणापर्यंत जाण्याचा आहे. त्यांना ध्येय गाठण्यासाठी वेळ लागत नाही, परंतु तुमच्या माझ्या ताकदीची गरज आहे आणि ती ताकद आपण याचप्रमाणे राजेश भाऊ घोडे यांच्या पाठीशी उभी करावी ही आपल्याला नतमस्तक होऊन विनंती करतो. मानाचा सन्मानाचा जय भीम करून थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
गारा निपटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
संवाद सभा, या संवाद सभेचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आझाद क्रांती सेनेचे प्रमुख परमेश्वरजी उजगरे, बबनजी मांजरे, त्याचबरोबर आमचे राव जिजा, सर्व पदाधिकारी, आवाड माता भगिनी, खरं तर ही सभा घेतल्याबद्दल प्रथमतः मी आझाद क्रांती सेना आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करतो. आणि या सभेला त्यांनी ऊसतोड कामगारांचं मागील अनेक वर्षापासून नेतृत्व करणारे, त्यांना न्याय मिळवून देणारे आमचे संजय भाऊला या ठिकाणी बोलवलं. कारण ऊसतोड कामगाराचे प्रश्न जर सांगायला गेलं तर ते प्रश्न संपणारच नाही. सध्या या जगामध्ये सगळ्यात मागासलेली जात असेल ऊसतोड कामगार, सगळ्यात मागासलेली ही एक नवीन जात आहे, ज्या जातीची नोंद सरकारी दप्तरातच नाही.
सगळ्या जाती आपण पाहिल्या, सगळ्या जातीच्या सुविधा आपण पाहिल्या, परंतु ऊसतोड कामगार नावाची जात ही अजूनही कागदावर अस्तित्वात नाही. अजूनही सरकारी दप्तरात त्याची नोंदच नाही. अनेक ऊसतोड कामगार काम करतात, मरतात, ते मेलेल्या ऊसतोड कामगाराची सुद्धा कुठं नोंद होत नाही. ही शोकांतिका आहे. एकीकडे भारतीय अर्थव्यवस्था, एकीकडे या देशातील या राज्यातील सरकार या कारखानदारीवर चालतात. ज्याचा कारखाना तो आमदार होतो, ज्याचा कारखाना तो खासदार होतो, मंत्री होतो, ज्याची कारखानदारीमध्ये ताकद आहे तो या राज्याचा मालक होतो. परंतु ही कारखानदारी चालवणारे हात ज्यांच्या रक्तातून, ज्यांच्या घामातून ही कारखानदारी चालते, त्या ऊसतोड कामगाराची अजूनही कुठंच नोंद नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं जनावरांची नोंद नसते, आता जनावरांची सुद्धा नोंद झाली. जनावरांना सुद्धा कानाला काहीतरी कागद आले तर नंबर आलाय, पण ऊसतोड कामगाराला नंबर आला असला तर मला सांगा तुमचा काय नंबर आहे ऊसतोड कामगारांना सांगा बरं की मी किती कष्ट करतो. एकदा गाडी येते आणि आपल्याला बेशुद्ध करून घरी सोडते, त्याला आपण धन्यता मानतो. दुसऱ्यांचं व्यक्तिमत्व वाढवण्यासाठी तुमची तुम्ही जर गर्दी केली तर तुमचं भविष्य बनलं. आता सांगितलं आमच्या जिजांनी ऊसतोड कामगारांच्या लेकरांचे काय हाल असतात, साखर शाळा.
साहेब तसेच जालन्याचे नेते सन्माननीय ज्या पोष कायद्याच्या अंतर्गत आपल्याला आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार कशा पद्धतीने रोखता येतील आणि कशा पद्धतीने त्यांना सामोरं जाता येईल हे पोष कायद्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या पुस्तकातून वाचावयास मिळणार आहे. ज्या ठिकाणी ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी आपण प्रलंबित व्यवस्थेच्या आणि भांडवलशाहीच्या विरोधामध्ये या ठिकाणी संवाद बैठक लावलेली आहे, पण त्या भांडवलदाराच्या विरोधामध्ये संवाद बैठक करायला मग आमच्यामध्ये आमच्या जे उपवर्गीकरण म्हणतात ते सुद्धा.
पण ऊसतोड संघटनेत काम करत असताना आमच्या बरोबर फक्त मुकदम, गाडी मालक एवढे आम्ही त्याच्यात काम करतो संघटनेमध्ये. आणि ते संघटनेत काम करत असताना आम्हाला साखर संघाबरोबर महाराष्ट्र शासनाचे जे कामगार मंत्री, साखर उद्योगातले जे मंत्री, त्यांच्या तीनशे सहासष्ट रुपये भाववाढ झाली आणि आम्ही एक शंभर मागण्या तयार करतो, पण त्या मागण्याचा काही उपयोग होत नाही. शेवटचा टेप असा टेप येतो की फक्त ऊस तोडणीचा भाव आणि त्याला काय एक रुपया दोन रुपये कमिशन वाढलं की आम्ही आपला संप मिटून घेतो. पण राजेश भाऊ, तुमच्यासारखी शाखा जर आपण सगळे मिळून जर हे केलं ऊस तोडणीचा संपाचा प्रयत्न, ह्याच्यामध्ये जर असे कार्यक्रम घेतले तर आज तुम्ही जी मागणी ह्याच्यावर आहे हजार रुपये प्रति टन, ती शंभर टक्के होऊ शकते आणि होणार. त्याचं कारण असं आहे की साखर संघ म्हणजे कोण? साखर संघ म्हणजे सरकारमध्ये जे मंत्री जे सत्तेमध्ये असतात त्यांचे सगळे कारखानदारी आहे, तेच लोक त्यावेळेस तीस हजार रुपये ऍडव्हान्स एक लेबरला होता, तीस हजार.
केल्याबद्दल यानंतर माननीय सिद्धार्थजी सिंगारे. अहो सांगा मला विरला पाटा टाटा कुठं हायो, अरे सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हायो, साठा आमचा वाटा कुठं हायो.
समोर बसलेल्या बंधू आणि भगिनींनो, पहिला मुद्दा हा आहे, आपण कामगार आहात का मजूर आहात? कामगार आणि मजूर मध्ये फरक आहे. आता मुकदम संघटने आणि कामगार याच्या ऊसतोड कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लेबर, आम्ही लेबर घेऊन जातो. लेबर, लेबरला मराठीमध्ये मजूर मानतात, मजूर. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीस ला पहिला त्यांचा जो राजकीय पक्ष बनवला त्याचं नाव होतं स्वतंत्र मजूर पक्ष, ज्याला इंग्रजीत म्हणायचे इंडिपेंडंट लेबर पार्टी, म्हणजे मजूर लोकांचा पक्ष बनवला होता बाबासाहेब आंबेडकर. मजूर आणि कामगार यामध्ये मूलभूत फरक आहे, समजून घ्या. मजूर आणि कामगार मूलभूत फरक आहे. जो कामगार ज्या शब्द येतो, जो काम करतो त्याला कामगार म्हणतात. आठ तासापेक्षा जास्त काम करायला त्याच्यावर बंदी आहे सरकारनं. ही कुणी घातली? बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, कोणत्याही कामगाराकडून जास्तीत जास्त तुम्ही काम किती तास करून घेऊ शकता? आठ तास. आणि आठ तासापेक्षा जर जास्त करायचं असेल तर त्याला जास्त पगार द्यावा लागेल. ओव्हर टाइमचा, तुम्ही ओव्हर टाइम करायला तर जास्त पगार द्यावा लागेल. याला म्हणतात कामगार. आमचा ऊसतोड भाऊ आठ तास नाही, सोळा सोळा तास काम करतोय. दिले पाहिजे आठ तासाच्या, दहा तासाचे, सोळा तासाचे नाही सांगत, आठ तासाचे त्याला किती पैसे दिले पाहिजे? नऊशे चोपन्न रुपये. व्यक्ती ज्यावेळेस काम करतो तर त्याच्याकडून आठ तास काम करून घ्या, त्याला नऊशे चोपन्न रुपये द्या. आणि त्याच्याकडून जर महिनाभर काम करून घेतलं, आठवड्यातली सुट्टी पकडून, तर त्याला मिळाले पाहिजे चोवीस हजार आठशे चार, म्हणजे पंचवीस हजार रुपये. आता तसं दररोज आठ तास, दररोज आठ तास, त्याला काय, त्याला रविवारी सुट्टी आहे का? सुट्टी नाही. सहा महिने जनावरासारखं राबवलं जातं त्याला, त्याला रविवारची सुट्टी नाही. सोळा सोळा तास काम करून घेणं चालू आहे.
सरकारचं म्हणणं आहे की पंचवीस हजार रुपये महिना तुम्हाला मिळाला पाहिजे, कमीत कमी हा, त्याच्या पुढे किती बी देऊ शकता, सव्वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, किती त्याच्या पुढे, पण कमीत कमी एवढं दिलंच पाहिजे. एक नसतंय, तासावर आहे. समजा प्राध्यापक, कोणताही कर्मचारी, तहसीलदार, कलेक्टर, सेक्रेटरी, कोणी बी आठ तासच काम करतो का नाही? तासावर पगार आहे ना देशामध्ये, जगामध्ये तासावर पगार आहे. तुम्ही आठ तासच काम करायचंय आणि महिन्यातून अठ्ठेचाळीस तासच करायचंय. आणि आठवड्यातून आठवड्यातून अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त करता येत नाही. आठ दिवस त्याला सुट्टी द्यायला पाहिजे. हे मी काय सांगायलोय ते जगभरातले नियम सांगायले. म्हणजे जात नाही, हे नागपूरचे जात नाहीत, मुंबईतले लोक ऊस तोडायला जात नाहीत, किंवा आणखी दुसऱ्या जिल्ह्यात उदाहरण असं का म्हणले, ते स्वतः नेता असताना शाहू महाराज पुढे म्हणले, अरे शेळ्यांचा नेता कधी लांडगा असू शकत नाही, ऊसतोड कामगारांचा नेता कारखानदार कसं काय असू शकतो? असू शकत नाही. आणि जर असेल तर तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या हिताची बाब ते करू शकत नाही. आपल्याला नेता बदलावं लागेल, लक्षात घ्या. ऊसतोड कामगारांनो, तुम्हाला तुमच्यातला नेता बनवावा लागेल. तुम्ही कारखानदारांना नेता करताल, अरे कोणत्या धन्याला वाटते, कोणत्या मालकाला वाटते आपला फुकट मजूर त्याला जाग करावं, त्याला त्याच्या अधिकार सांगावं, कुणाला वाटते? कुणाला वाटत नसते. ज्या कंपनीमध्ये काम करणारे, बजाज कंपनीसाठी तीन हजार कंपन्या काम करतात, एका कंपनीला पार्ट बनवायसाठी तीन हजार कंपन्या वाळूजमध्ये काम करतात आणि त्या सगळ्या कंपन्या दोन लाख रोजगार निर्माण करतात. प्रत्यक्ष डायरेक्ट काम करणारे दोन लाख लोक आहेत एमआयडीसी मध्ये. त्या जातीचा आहे बघा की, तो महालाचा आहे, तो मांगाचा आहे. सर्वात जास्त महाल मांग ऊस तोडायला जातात. मग काय आंबेडकर चळवळीचा मुद्दा नाही? आंबेडकर चळवळी फक्त आरक्षणाभोवतीच बोंबलत बसायचं का? अरे या ऊसतोडांचा मुद्दाच आंबेडकर चळवळीचा मुख्य मुद्दा आहे. त्याला विष, त्याचे फळ विषारी, पाला विषारी, फांद्या विषारी, खोड विषारी, मुळं विषारी. आता याच्यामध्ये जर काय करायचं म्हणलं, आपण जे काही मागण्या केल्या तर फांद्या छाटा, फळं काढा, पाला काढा. मी म्हणतोय विषच हा जो वटवृक्ष आहे विषाचा, यालाच उकडून फेकूया. आता याला जर उकडून फेकलं ना तुम्हाला ती वेळच नाही येणार. अहो इथं दोन कंपन्या येऊ द्या, हिरो होंडासारखी एक कंपनी येऊ द्या, एका बीड जिल्ह्यातल्या माणसाला ऊस तोडायची गरज नाही. लेकरांना माणसं कमवायची. आणि आपण तुम्ही आम्ही सर्व तुम्ही आम्ही सर्व ताकदीने बघा, एकटे एकटे लढा, तुम्ही संघटित नाही, ऊसतोड संघटित नाही, त्याला ताकदीनं लढणाऱ्या या संघटनेची गरज आहे. आणि आज कोणताही तरुण नाही, कारण संविधानानं आपल्याला जगण्याचा अधिकार दिला पाहिजे आणि मान्य झाले पाहिजे, तरच आपल्याला सन्मानाने जगता येईल. नाही तर भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिपिता महात्मा ज्योतिबा फुले, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा या सर्व महापुरुषांसह माझे गुरु कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्याही विचारांना विनम्र अभिवादन करतो. विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांची माफी मागून सर्व मान्यवर आणि जमलेल्या भावा आणि बहिणींनो, विषय खूप गंभीर आहे. जसा गंभीर आहे तसा महत्वाचा पण आहे. लोकांमध्ये चर्चा आहे, मुद्दा उठाया जाता है, उसका हल नहीं होता. प्रश्न उचलले जातात, प्रश्नांचा सोडवणूक होत नाही. चळवळ कुणासाठी, हा अट्टहास कुणासाठी, नेता उभा करण्यासाठी काम करत असाल, ज्या समाजामध्ये तुमचा जन्म झाला, ज्या समाजात तुम्ही वाढलात, वागलात, मोठे झालात, या समाजाच्या दुःखाची जाणीव जर तुम्हाला असेल, या समाजाचे दुःख जर तुम्हाला निवारायचे असतील, तर माझ्या सहित आमची जबाबदारी काय? माझा मत आहे, करत असताना आझाद क्रांती सेनेच्या सैनिकाकडून राजेश घोडेची अपेक्षा आहे. आझाद क्रांती सेनेला वॉच डॉगची भूमिका साकारली पाहिजे. वॉच डॉग, वॉच डॉग माहिती आहे का? वॉच डॉग मध्ये काय? धनगर समाजाचे तुम्ही मेंढपाळ बघितले असतील, मेंढपाळ याची जाणीव त्या वॉच डॉगला असते. आणि मग या मेंढ्यांची शिकार बाहेरच्या कोळ्या कुत्र्यांनी करू नये याचं संरक्षण येणाऱ्या काळात आझाद क्रांती सेनेने करावं ही राजेश घोडे
राजाजी घोडे साहेब तुम आगे बढ़ो.
ही माझी अपेक्षा आहे. ही चळवळ राजेश घोडेचा पुढाकार उभा करण्यासाठी नाही, लक्षात घ्या. या गोरगरीब माणसाची शिकार कोण्या कुत्र्यानं करू नये यासाठी वॉच डॉगची भूमिका राजेश घोडे या कार्यकर्त्यांनी
आझाद क्रांती सेना जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ही भूमिका आझाद क्रांती सेनेच्या कार्यकर्त्याची आहे. मला काय पिसाळ्या कुत्र्यांचा चाललंय काय? येड लागलं मला उगाच फिरायला भाना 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 कशासाठी करायला, कुणासाठी करायला आहे? या माझ्या गावातल्या माणसाचा दुःख बघू वाटत नाही म्हणून चालू आहे. माझा पुढाकार उभा करण्यासाठी नाही, नसता आझाद क्रांती सेनेच्या कुठल्याच कार्यकर्त्याला नेता बनवण्यासाठी ही चळवळ नाही, तर ही चळवळ या गावातल्या माणसाला संरक्षण देण्यासाठी ही चळवळ आहे, हे लक्षात घ्या. यासाठी आझाद क्रांती. अजून चळवळी असतात, अजून संघटना असतात, काम करीत असतात, त्यांचे काय ध्येय धोरण काय अजेंडे मला माहित नाही. कुणाचा अजेंडा कुणाच्या वाड्यावरून चालतोय मला त्याचं काय देणं घेणं नाही. कुणाचा अजेंडा कुणाच्या मालकाच्या सांगण्यावर चालतोय मला याचं काय देणं घेणं नाही. कुणाचा अजेंडा आर एस एसच्या संघाच्या शाखेतून चालतोय याचं माझ्याशी काय देणं घेणं नाही. माझं देणं घेणं माझं देणं घेणं आहे. हे आझाद क्रांती सेनेचं देणं आणि हे सगळ्या कार्यकर्त्यांनी आझाद सैनिकांनी आपल्या काळजावर पुरून ठेवा आणि काम करता येत असलं तर काम करा, नसतं आझाद काम करू नका, काही हरकत नाही. काय देणं घेणं. काम लोकांसाठी करायचं, काम समाजासाठी करायचं. का असाल हजार जेवढी लोक असतील तेवढी तुम्ही काय करणार? मला समजून सांगावं लागेल. तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आलेले आहे. तुमची खरंच जर तुम्हाला तुम्ही अण्णा भाऊंना तुमचा बाप मानत असाल, बाबासाहेब आंबेडकरांना तुमचा बाप मानत असाल, तर तुमच्या हातातला मोबाईल सुद्धा या देशात क्रांती निर्माण करू शकतो, क्रांती निर्माण करू शकतो. करा ना कार्यक्रमाचा पोस्ट करा, फोटो टाका, करा तुमचं जे म्हणणं आहे मांडा, बोला सोशल मीडियामध्ये, येऊ द्या लोकांच्या समोर, येऊ द्या जगाच्या समोर तुमचं काय दुःख आहे. हे काम हे हे सुद्धा करू शकता. तुमचं म्हणणं आझाद क्रांती सेनेचं म्हणणं काय, तुमच्या चळवळीचं म्हणणं काय, येऊ द्या मीडियामधून बाहेर, हे आलं पाहिजे. हे आज आपण बघितलं काय परिस्थिती आहे ऊसतोड कामगारांची. दहा लाख लोकांचा जिल्हा आहे हा ऊसतोड कामगार. किती लाख? दहा लाख. दहा लाख लोक या जिल्ह्यात ऊसतोड कामगार आहेत. पण तुम्ही ऊसतोड कामगार आहे त्याची तुमची नोंद नाही. भाऊनी आता सांगितलं मिनिमम वेज काय आहे, तर आमच्या कामाचं आम्हाला कळणार नाही काय अक्षर काय शब्द इंग्लिश मध्ये बोलले. आता या सरकारनं आठ तासाचा कायदा भाऊ बारा तास करून टाकलेला आहे.
पहिला बाबासाहेब आंबेडकरांना स्वतः खाडीमध्ये उतरून, त्यावेळेस बाबासाहेब मिनिस्टर हो मिनिस्टर होते, कायदा मंत्री, भेट घेतली तिडके साहेब, त्या तुमच्या सरकार हे सत्य आहे. मग आता ह्याच्यातून मार्ग तरी आपल्याला काहीतरी काढावा लागेल आणि तो मार्ग काढत असताना एक आंदोलन, व्यापक पद्धतीचं आंदोलन तुम्हाला आणि मला एक हातात घ्यावं लागेल. श्रम आमचं, घाम आमचा, रक्त आमचा, परंतु आमचं ठरवणारी माणसं प्रस्थापित भांडवलदार आहे. पाच लोकांची नोंदणी झाली आहे मंडळाकडं आणि एवढ्या लोकांची नोंदणी करून एक लाख तेरा हजार आठशे त्र्याऐंशी एवढ्याच लोकांना त्यांनी पहचानपत्र दिले. तुम्ही ऊसतोड कामगार आहे, मी ऊसतोड कामगार आहे. मी इथून निघालो, मी कोल्हापूर करत असताना त्याच्यामध्ये एक कायदा निर्माण झालेला आहे की तुमच्या कामाच्या स्वरूपामध्ये आता सध्या यांना यांच्यासाठी मंजूर झाले, म्हणजे त्यांनी दिलेले आहे, त्यांनी दिलेले आहे. येणं बाकी आहे पंच्याऐंशी कोटी रुपये. दिले किती? अडतीस कोटी बत्तीस लाख यांच्या विकासासाठी. हे कधीचे चालू झालं पाहिजे. आझाद शाळा सुरू झाली पाहिजे, जे शिव फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊ यांच्या विचारांची असेल. गावामध्ये या समाजाला, गावामध्ये बाबासाहेबांच्या, अण्णाभाऊंच्या, शिवाजी महाराजांच्या आणि फुलेंच्या विचारांचा डोस आपल्या लेकरांना आपण गावामधून सुरुवात करू. मानसिक यासाठी आझाद क्रांती सेनेचा.